सध्याचा जो ट्रेंड चेंज झालेला आहे, म्हणजे फॅक्टरी वगैरेपासून we have more in service industry आणि कमर्शियल थिंग्स, आणि तिथे या गोष्टी बऱ्याचदा घडतात की उद्यापासून तुम्ही कामावरती येऊ नका. तर अशा वेळेस मी त्या कामगाराला सांगेल की तो नजीकच्या कामगार कार्यालयामध्ये जाऊन नक्कीच तक्रार देऊ शकतो.
हं.
त्याचप्रमाणे आपलं पोर्टल आहे शासनाचं आपले सरकार म्हणून, त्या पोर्टलवर पण ते ही तक्रार देऊ शकतात. फक्त त्यांनी काळजी काय घ्यावी की कधीही कामावर लागताना त्याला जे काही अपॉइंटमेंट लेटर मिळालेलं असतं ते सांभाळून ठेवावं, कारण तो एक त्याच्याकडचं कागदपत्र असतं दाखवणारं की हा कधीपासून तिथे कामावर होता आणि काय काम करत होता.
हं.
ह्या पद्धतीची ती कागदपत्र त्याच्याजवळ नक्कीच असावीत. त्याचं जे वेतनपत्रक, हजेरीपत्रक, त्या आस्थापनेचं हजेरीपत्रक ह्याचं देखील शक्य असेल तर त्यांच्याकडे त्याची प्रत असायला हरकत नाही, किंवा त्यांना वेतनाची स्लिप दिली जाते, वेज स्लिप दिली जाते, ती असायला हवी. म्हणजे त्याचं वेतन नक्की काय होतं, लास्ट ड्रॉन सॅलरी, बरेचसे कॅल्क्युलेशन्स जे आहेत ना लिगल ड्यूजचे, हे लास्ट ड्रॉन सॅलरीवरती अवलंबून असतात.
हं, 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 हं.
सो अशी कागदपत्र त्याच्याजवळ असण्याची फार आवश्यकता आहे. किंवा त्याला जर ग्रॅच्युटी मिळायला हवी असेल तर त्यांनी पाच वर्ष सर्व्हिस कंप्लीट केली की नाही, पुन्हा त्या आस्थापनेमध्ये दहापेक्षा जास्त कामगार होते की नाही, ही गोष्ट देखील आपल्याला जेव्हा सिद्ध करायची असते तेव्हा मालक नक्कीच ही कागदपत्र आमच्या कार्यालयामध्ये पटकन सादर करत नाही. अशा वेळेस कामगाराकडे ही कागदपत्र असणं आवश्यक आहे.
हं. अच्छा, पण मग ती त्याला मिळवणं पण अ, थोडंसं चॅलेंजिंग आहे ना, की कारण आतले ऑफिसेचेही कागदपत्र शेअर काम कर्मचाऱ्यांबरोबर होत नाहीत.
हो, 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 हो. परंतु आपण बघायला कामगार कायद्यांमध्ये अशी तरतूद आहे की त्या कामगाराला त्याची मंथली वेजेसचं जे आहे वेतनचिठ्ठी ही मिळालीच पाहिजे, अपॉइंटमेंट लेटर मिळालं, तर ह्या काही बेसिक गोष्टीसुद्धा त्याच्याकडे असू शकतात.
हं. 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 हां, पेमेंट स्लिप ती मिळते. हां. हं.
आणि ते झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे जेव्हा तक्रार करतात, तक्रार केल्यावर त्यांच्या तक्रारीच्या आधारे आम्ही त्यांचे जे मालक किंवा आस्थापना प्रतिनिधी आहे त्यांनाही बोलवतो आणि ह्या दोघांमध्ये शक्यतो ह्याला कामावरती परत घेण्यासाठी जर तो इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमध्ये कामगार या संस्थेत बसत असेल तर त्याला कामावरती परत घेण्यासाठी आपण आधी प्रयत्न करतो.
हं. हं.
पण बरेचदा काय होतं की आपापसातले संबंध हे कधी-कधी कामगाराची पण चूक असते की कामावरती व्यवस्थित न वागणं किंवा हवं ते आउटपुट न देणं, अशी काही कारणंसुद्धा असू शकतात.
हं. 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 हं, हं.
तर मग तो प्रयत्न आपला पहिला असतो की त्याला कामावरती परत घ्यावं आणि नाही घेतलं तर मग कायदेशीर देणी जी त्याला दिली पाहिजे की रिट्रेंचमेंट कॉम्पन्सेशन आहे, ग्रॅच्युटी आहे, पी एफ ई एस आयच्या संदर्भामध्ये राहिलेल्या रजेचा कदाचित त्याचा पगार वगैरे असेल, अक्युमुलेटेड लीव्हचा बोनस असू शकेल.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
तर अशा प्रकारे आपलं कार्यालय हे त्यांना सर्व प्रकारची मदत करतं.